हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुमच्या सर्वांचे ashwini darekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही मस्त असाल आणि आमचे व्हिडिओ पाहत असाल अशी मी आशा करते. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे daily makeup. मी आता तुम्हाला दिसत असेल साडी वेअर केलेली आहे आणि मी साडीवरती daily makeup म्हणजे जो काही आपण घरगुती म्हणा, बघा आता खूप यूट्यूबवरती आपल्याला makeup पाहायला भेटतात, ते ब्रँडेड makeup असतात. जरी ते सिम्पल दाखवले की डेली वेअर तर भरपूर गोष्टी यूज केल्या जातात. तर बऱ्यापैकी ह्या गोष्टी गावाकडच्या महिलांकडे नसतात. तर हा जो makeup आहे तो गावाकडच्या महिलांसाठी देखील आहे आणि आपल्या ज्या काही शहरातल्या महिला आहेत त्या पण जास्त उपयोग मला असं वाटतं गावाकडच्या महिलांसाठी याचा नक्कीच होईल. कारण हा जो बेक मी तुम्हाला makeup दाखवणार आहे यामध्ये अगदी लो कॉस्ट जे काही आपलं makeup चं सामान असतं ते मी यूज करणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे इन्स्टावरती पण तुम्ही मला फॉलो करू शकता नक्कीच. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओज वगैरे आवडत असतील, त्यानंतर रील्स आवडत असतील तर तर माझे जो काही इन्स्टाचा I D name आहे, युजर नेम, ते मी तुम्हाला सांगते, ashwini darekar ऑफिशियल. तर नक्की तेथे जाऊन चेकआउट करा आणि माझ्या चॅन माझ्या अकाउंटला फॉलो करा, इन्स्टा अकाउंटला. तर चला मग आज मी तुम्हाला जो काही makeup दाखवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा आहे बिफोर लुक, आता यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे आफ्टर लुक. चला तर मग आपण makeup ला सुरुवात करूया. सगळ्यात आधी makeup करण्याच्या आधी स्वच्छ आपला चेहरा थंड पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून काढायचा आहे आणि दिवसातून तीन चार वेळा तरी चेहरा आपला थंड पाण्याने वॉश करा, त्यामुळे बऱ्यापैकी तुमचा चेहरा क्लीन राहतो. तर आता मी चेहरा क्लीन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्यानंतर मी सांगते जी काही तुम्ही डेली क्रीम लावता ती क्रीम आता मी लावते डेली फेअर लवली, तर मी तुम्हाला ते दाखवते. तर मी डेली यूज करते फेअर अँड लवली आणि मोस्टली मी खूप दिवसापासून फेअर अँड लवली यूज करते. त्यानंतर फेअर अँड लवली लावून झाल्यानंतर त्यावरती मी यूज करते पॉन्ड्स पावडर.
पॉन्ड्स पावडर लावून झाल्यानंतर यावरती मी बाकी काहीही इम्प्लिमेंट करत नाही. आत्ता त्यानंतर मी लावणार आहे काजळ. तर मी आत्ता यूज करत आहे जाय काजळ. काजळ लावून झाल्यानंतर मी आता जे काही आपले होठ आहे, पहा आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लिपस्टिक भेटतात, पण काही लिपस्टिक आपल्याला सूट होत नाही. तर त्यामुळे मी काय करते की जे काही आपले होठ आहेत, आत्ता थंडी चालू आहे तरी पण माझे होठ अगदी मऊ आहे, याचे कारण म्हणजे ते लिप बाम. लिप बाम पहिला मी इम्प्लिमेंट करते लिप्सवरती. लिप्स बाम इम्प्लिमेंट केल्यानंतर जी काही आपली लिपस्टिक असते ती मी त्यावर इम्प्लिमेंट करते. ही डार्क रेड शेडची लिपस्टिक आहे ही पहा. आणि त्यानंतर आपली ही भारतीय संस्कृती आहे, त्यामुळे आपल्या कपाळाला हळदी कुंकू असायलाच हवं. हळदी कुंकू जर आपल्या कपाळाला असेल तर खरंच खूप छान दिसतं. हल्ली मुली हळदी कुंकू लावायचंच विसरून गेले, टिकलीसुद्धा लावत नाही ज्यांचं लग्न वगैरे झालेलं आहे, तर ह्या गोष्टींना त्यांच्याकडे तेवढ्या व्हॅल्यू नसतात. त्यानंतर मी लावते शेवटी सिंदूर. तर अशा प्रकारे हा माझा daily makeup असतो. डेली मी असाच makeup करते, एकदम सिंपल साधा, आणि यामध्ये कोणतेही प्रोडक्ट्स असे जास्त महागडे नाही आहेत किंवा कोणी घेऊ शकत नाही असे नाही, जे आपण डेली घरात यूज करतो. मोस्टली भरपूर जणं फेअर अँड लवली म्हणा, विको क्रीम, पॉन्ड्स क्रीम ह्या क्रीम यूज करतात. त्यानंतर भरपूर जणं पॉन्ड्स पावडर यूज करतात. मोस्टली मी तर लहानपणापासून पॉन्ड्स पावडरच यूज करते आणि फेअर अँड लवलीच लावते. आणि त्यानंतर लिप बाम, लिपस्टिक, काजळ आणि सिंदूर, आणि त्यानंतर जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे कुंकू. तर अशा प्रकारे हा माझा daily makeup असाच असतो. तुम्ही या मागचेही व्हिडिओ पाहिले असतील तर माझा जो daily makeup आहे तो असाच असतो. तर फायनली माझा हा makeup झालेला आहे. तर तुम्हाला हा माझा सिम्पलसा आणि साधा लुक कसा वाटला तुम्ही देखील अशा प्रकारे daily makeup करू शकता, ज्यामुळे तुमचा चेहरा जे वेगवेगळ्या क्रीम्स आपण यूज करतो, काहींना सूट होतात नाही होतात, त्यामुळे आपल्या चेहऱ्याची बऱ्यापैकी वाट लागते. तर त्यामुळे तुम्ही देखील असा साधा सिंपलसा makeup ट्राय करा, नक्की पहा. तुम्हाला माझा चेहरा अगदी प्लेन दिसत आहे, कुठेही पिंपल्स वगैरे नाही आहे किंवा आईच्या खाली डार्क सर्कल्स देखील नाही आहे. तेवढी चेहऱ्याची मी काळजी घेते आणि त्यामुळे मी जास्त प्रोडक्ट्स किंवा ज्या काही क्रीम्स आहेत वेगवेगळ्या आपल्याला माहीत नसतं, मार्केटमध्ये न्यू क्रीम आली का आपण ते अप्लाय करतो, त्यामुळे आपला चेहरा खराब होतो. त्यामुळे जी काही तुम्ही क्रीम यूज करत असाल ती एकच ठेवा आणि ती रेग्युलर लावा. त्यानंतर तुमचा चेहरा मेंटेन राहतो, व्यवस्थित राहतो. तर फ्रेंड्स, हा सिम्पलसा makeup तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असा हा माझा साडीवरचा daily makeup असतो. तर चला फ्रेंड्स, मग भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.